नमस्कार मंडळी, आज आपण मस्त रेसिपी बघणार आहोत. एका साईच्या पातेल्यापासून आपण तूप देखील बनवणार आहोत आणि मस्त अशी kalakand मिठाई देखील. तर बघू शकता साधारण 8 ते 9 दिवसाचं हे तूप आहे. गाईचं साय आहे, गाईच्या दुधाची साय आहेत. आणि त्यानंतर आपण सगळ्यात पहिले तूप बनवून घेणार आहोत. तर फ्रीजमध्ये ठेवलेले हे थंडगार अशी साई आहे ही. आणि साय आपलं तूप बनवण्यासाठी ना कायम मोठंच एक मिक्सरचं हे भांडं घ्यायचं आहे. तर यामध्ये ना बघू शकता तुम्ही बर्फ नाही आहे, छान असं बऱ्यापैकी मी 2 ते 3 तास आधी सायचं पातेलं बाहेर काढून ठेवलेलं. तर थोडं थोडं आपण जी साय आहे ती आधी सगळी मिक्स करून घेतली आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि सगळ्यात पहिले आधी एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने फिरवल्यानंतर पुन्हा आपल्याला पाण्याची गरज, पुन्हा थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं. साधारण जोपर्यंत आपल्याला पाणी वेगळं दिसत नाही तोपर्यंत आपण फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने लोणी वरती येतं आणि पाणी हे वेगळं होतं. तर मिक्सरला अशी प्रोसेस करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण सगळ्या साईचं करून घेणार आहोत. तर बघू शकतात एकदम क्लीन झालेलं आहेत आणि असं प्रॉपर असं लोणी आल्यापर्यंत आपण मिक्सरला करायचं बारीक, म्हणजे व्यवस्थित येतं. तर पातेल्यात जितकी साय होती ना तितक्या साईचं मी पाणी घालून यामध्ये करून घेतलेलं आहे. भरपूर प्रमाणात पाणी लागतं, परंतु हेच पाणी आपण वाया न जाऊ देता यापासूनच आपण काय बनवणार आहोत ते तुम्हाला मी दाखवते. तर सगळ्यात आधी आपल्याला तूप बनवायचं आहे. तर लोण्याचा गोळा घेतलेला आहे, म्हणजे जे सगळं लोणी निघालं ते सगळं व्यवस्थित एकत्र करून आपण त्याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. लोणी म्हणजे जे आपण बटर वापरतो ते पावला वगैरे लावतो ब्रेडसाठी. तर आपल्याला बटर बनवायचं असेल तर सेम बटर आपण एखाद्या डब्यामध्ये ठेवून देऊ शकतो किंवा आता त्यापासून असं तूप देखील बनवू शकतो. तो कढईमध्ये मी लोण्याचा गोळा एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि मग कढईमध्ये घातलेला आहे, जेणेकरून तुपाचा अजिबात वास येत नाही. आणि महत्त्वाचं गोष्ट म्हणजे ना तुपाचा कलर अप्रतिम छान येतो. बघू शकतात मस्त असा पिवळा कलर आलेला आहे. आणि जे पाणी उरलेलं होतं सफेद तेच पाणी मी गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यापासून आपण पनीर बनवणार आहोत. किंवा हे जे पाणी आहे किंवा ताक म्हणू शकतो, कारण की यामध्ये जर आपण थोडंसं दही घातलं ना तर मस्त असं ताक देखील छान तयार होतं, जे आपण कढीसाठी देखील वापरू शकतो. तर यामध्ये मी विनेगर आणि पाणी मिक्स करून घातलेलं आहे आणि हे छान दूध असं फाटलं की यापासून आपल्याला पनीर तयार करायचं आहे.
तर बघू शकता दूध व्यवस्थित पाणी सेपरेट झालेलं आहे आणि हे जे पनीर आहे हे देखील व्यवस्थित सेपरेट झालेलं आहे. आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. तर प्रॉपर आपल्याला पनीर बनवायचं नाही, म्हणजे कपड्यात आपण बांधून ठेवणार नाही, यापासून आपण मिठाई बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने झाल्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत एका चाळणीमध्ये. तोपर्यंत मधून मधून हलवत देखील राहायचं आहे तुपाला, जेणेकरून ते खाली लागणार नाही आणि जळणार देखील नाही. तर मस्त असा कलर आलेला आहे, व्यवस्थित तयार झालेला आहे आपलं तूप. तोपर्यंत आपण या ठिकाणी हे पनीर एका चाळणीमध्ये काढून घेऊया. बघू शकतात सेपरेट पाणी झालेलं आहे आणि पनीर देखील वेगळं सेपरेट झालेलं आहे. अशा पद्धतीने हे इन्स्टंट पनीर देखील तयार झालं. गरम गरमच आपण काढून घेणार आहोत. तर भरपूर असं यामध्ये पनीर निघालं, म्हणजे आपलं फक्त पाणी यातून बाजूला जाणार आहे, बाकी कुठलीही गोष्ट वाया जाणार नाही. तर डब्यामध्ये मी सगळ्यात पहिले ना तूप काढून घेत आहे, कारण की तुपातून ही जी निघते वरतीची त्याला म्हणतात बेरी, आणि त्याच बेरीचा वापर आपण या मिठाईमध्ये देखील करणार आहोत, जेणेकरून आपली बेरी देखील या ठिकाणी वाया जाणार नाही. आता आपण ज्या कढईमध्ये तूप केलेलं होतं ना तीच कढई या ठिकाणी घ्यायची आहेत आणि आपलं तूप देखील थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. तर त्याच कढईमधून आपण सर्वात आधी बेरी बाजूला काढून घेतली आणि कढईमध्ये मी साधारण एक छोटा कप दूध घातलेला आहे. तर तुम्हाला दूध नको असेल तर दूध नाही घातलं तरी चालेल. तर सुरुवातीला मी थोडंसं दूध घालते, जेणेकरून जे आपलं पनीर आणि बेरी आहे ती छान एकत्र होण्यासाठी. तर कढईला जे सगळं काही बाजूला लागलेलं आहेत ना ते आपण आधी यामध्ये एकत्र करून घेऊया. तर यामध्ये मी पनीर घालत आहे. हेच पनीर जर व्यवस्थित सेट केलं असतं, म्हणजे कपड्यात जर बांधून ठेवलं तर छान पनीर तयार झालं असतं, जे आपण भाजीसाठी देखील वापर करू शकलो असतो. तर आता बघू शकता या दुधामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण जी बेरी जी काढून ठेवलेली होती ती देखील यामध्ये ॲड करूया, म्हणजे ती देखील वाया जाणार नाही. आणि पुन्हा आपण छान एकत्र एकजीव करून घेणार आहोत. अशा पद्धतीने ना यामध्ये मी वेलची पूड घालत आहे. जी मिठाईमध्ये कुठलीही गोडाची वस्तू असली ते आपण वेलची घालतो, ज्यामुळे मस्त अशी टेस्ट येते. थोडीशी जायफळ पावडर देखील तुम्ही या ठिकाणी घालू शकतात. आणि आता आपण यामध्ये चवीनुसार साखर घालणार आहोत. मस्त अशी मलाई बर्फी तयार होते, ज्यालाच आपण kalakand देखील असं म्हणतो. तर छान असं तेल किंवा तूप सुटेपर्यंत ना आपण छान परतवून घेणार आहोत. यामध्ये जर थोडीशी मिल्क पावडर देखील ॲड केली ना तर अजून मस्त टेस्ट येते. पण आपल्याला जे आहे त्याच साहित्यामध्ये ही मलाई बनवायची आहे, मलाई बर्फी सॉरी किंवा kalakand. तर आपण छान असं आधी करून घेऊया. तर बघू शकता छान असं तूप सुटलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सगळं सेट होण्यासाठी यामध्ये काढून घेणार आहोत.
तर Madhurani recipes ज्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर मधुराणी रेसिपीजला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने आपली kalakand व्यवस्थित सेट झालेलं आहेत. आपण यावरती मस्त असे पिस्त्याचे काप गार्निशिंगसाठी ठेवणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर नाही टाकले तरी चालेल. तर छान असं आपण बाजूला साधारण 2 ते 3 तासासाठी ठेवू शकतात. जर लगेच आपल्याला हवं असेल तर अर्धा पाऊण तास आपण फ्रीजमध्ये ठेवलं तरी देखील आपले हे kalakand छान असं सेट होतं आणि आपलं तूप देखील व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि kalakand देखील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आणि नक्कीच ही kalakandची रेसिपी ट्राय करून बघा. धन्यवाद.